नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघरमधून माणुसकीला हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. वडिलोपार्जित जमीन खोट्या कागदपत्रांच्या आधारे हडप करण्याचा आरोप करत एक्क्याऐंशी वर्षीय वेणूबाई पाटील यांनी थेट सरकारकडे इच्छा मरणाची मागणी केली आहे. पोलीस आणि महसूल विभागाचे दरवाजे झिजवूनही न्याय मिळाला नसल्याने अखेर या वयोवृद्ध महिलेला टोकाचं पाऊल उचलावं लागलं. पहा एक रिपोर्ट.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदर जवळील आंबिष्टेवाडीतील खाते क्रमांक दोनशे अठ्ठेचाळीस गट क्रमांक ऐंशी ऑब्लिक पाच येथे एक पॉईंट शून्य एक हेक्टर वडिलोपार्जित जमीन खोटी कागदपत्र सादर करून एका दलालाने विकून टाकली. मयत बारकू महादेव भंडारी आणि बारकू मरकद्या राऊत हे दोन्ही इसम एकच असल्याचे दाखवून या जमिनीवर खोटं वारस प्रमाणपत्र देत जमिनीची परस्पर विक्री करण्यात आली. वारंवार तक्रारी करूनही पोलीस आणि महसूल प्रशासनाकडून कोणतीच कारवाई झाली नाही. भात शेतीवर जगणाऱ्या पाटील कुटुंबियांना आता उदरनिर्वाहाचाच प्रश्न पडला आहे आणि म्हणून एक्क्याऐंशी वर्षीय वेणूबाई पाटील यांनी अखेर शासनाकडे इच्छा मरणाची मागणी केली आहे. पहा यावेळेस वेणूबाई पाटील आणि त्यांची नातसून तसेच पीडितेचे नातेवाईक काय बोलले.
बाडचे लोक आहे आमचे वडिलाई जमीन खाली वेणूबाई ते बाडचे लोक आहे विकून खाली. आता दुसरं काही जगायला मिळत नाही. इथं मरायला पडलंय, शेतीच नाही मिळत दुसरी. आमची वेणूबाई, आमचे बाबाई जमीन बाडचे लोक आहे विकून खाली. याच्यावर कारवाई करा तुम्ही.
आमची वडिलाची जागा आजोबाची जवी जमीन न जुन्या जुन्यापासून आहे. आम्ही ते कसत आहेत आतापर्यंत. माझ्या वडिला माझ्या आम्ही दोघीच बहीण आहेत. माझी एक म्हातारी आई आहे. ती म्हातारी आई माझ्या दारा मरणाच्या दारात आलेली आहे, तर तिला न्याय मिळावा. परत बाहेरच्या रोहित राऊत राऊतने ती नावावर खोटं खोटी खोटी कागदपत्र करून नावावर नाव नावावर करून घेतलाय. तर आम्ही त्या एक महिन्यापूर्वी वाणगावला तक्रार केली, त्या लोकांनी आमची काय कंप्लेंट घेतली नाही. तर ते मला तिकडनं फोन आलेला का तुला पैसे देतात पैसे देतात माघार पण घे असं, पण माझी जमीन मला परत मिळावी आणि रोहितवरती कम गुन्हा दाखल व्हावा अशी माझी इच्छा आहे. पण ती जमीन नाही असली तर आम्ही जगू शकत नाही. काहीतरी आम्हाला न्याय मिळावा अशी माझी विनंती आहे तुम्हाला. असे करा, ही जमीन माझी आलीच पाहिजे हातामध्ये, एवढी विनंती आहे. हे काहीतरी आम्हाला न्याय मिळवून द्या. अशी ह्या लोकांनी अरसपरस करून खोटे खोटे नाव त्यांचे चढवून माझ्या वडिलांची जागा खायला लावलाय, पण ती त्या त्यांना त्यांना गुन्हा दाखल करा.
एवढी माझी विनंती आहे. आम्ही दोघीच बहीण, आम्हाला भाऊ बीव कोणीच नाही मत. ती शेत ती शेती आम्ही आतापर्यंत करत आहेत. आम्ही यंदा या वेळेला भात पण टाकलाय त्याच्यात. आम्ही फक्त दोघी बहिणी, माझी आईच आहे. आम्हाला आमची शेती मिळावी अशीच आहे, शेतीच आम्हाला पाहिजे. त्याला गुन्हा दाखल करा त्या लोकांना. चार जण ती लोक आहेत चोर.
माझ्या आजोबाची जमीन आहे ना आंबेस्तेवाडीमध्ये ऐंशी ऑब्लिक पाच, ती जमीन पिढ्यानपिढ्या म्हणजे माझी आईच्या लग्नानंतर मामाकडची लोक आता पण ती करत आहेत आणि जवळजवळ तीन पिढ्यापासून त्यांच्या ताब्यातच आहे जमीन. आणि असं असून एकदा आमच्या लक्षात आलं की म्हटलं सातबारा काढून बघू, तेव्हा लक्षात आलं की ही जमीन विकली गेली. आणि त्याच्यानंतर विकल्यानंतर आम्ही नावं बघितली की बाहेरच्या लोकांची नावं चढलेली आहेत आणि त्याच्यानंतर त्यांनी नावं चढून परत ती परस्पर जमीन विकली पण आहे. त्याच्यानंतर मग आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही सर्व पेपर वगैरे काढले आणि मी माहिती अधिकाराखाली बघितलं तर बहाडवाल्याचे रोहित राऊत जो आहे ना, त्यांनी स्पष्ट म्हणजे खोटे पेपर लावून ती जमीन वारस चढून आणि नावं चढवून आणि त्याच्यानंतर ती जमीन विकली पण गेली, म्हणजे त्या लोकांनी विकली पण. आणि त्याच्यानंतर आम्हाला कळल्यानंतर आम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनला संपर्क म्हणजे केस केली वाणगावला आणि तिकडे पण आम्हाला काही वाणगाव पोलीस स्टेशनचं म्हणजे सहकार्य नाही भेटलं. त्याच्यानंतर मी एस पी ऑफिसला आम्ही गेलो आणि एस पी ऑफिसला मला वाटतं आम्ही सात जूनला गेलेले. त्याच्यानंतर मग तिकडनं चौकशी डी वाय एस पीला आली. डी वाय एस पीने आम्हाला बोलवलं, फक्त फेऱ्या मारवल्या जवळजवळ महिनाभर आम्हाला. त्यांनी पण आम्हाला पाहिजे तसं सहकार्य केलं नाही. आणि जो काही पंचनामा झाला ना तो महसूल विभाग पण माझ्या मते याच्यामध्ये थोडंसं हे झालं, मॅनेज झालं असं माझ्या माहितीप्रमाणे मला वाटते. कारण आमच्यासमोर जो पंचनामा झाला ना तर त्यांची माहिती माहिती त्यांनी वेगळीच पुरवली तिकडे पोलीस स्टेशनमध्ये. प्रत्यक्षामध्ये पंचनामा आमच्यासमोर वेगळा करण्यात आला आणि त्यांनी पोलिसांना अहवाल वेगळा दिला. त्याचं पण मी माहिती अधिकार मागवला आहे आणि तो पण मला म्हणजे पंधरा दिवसामध्ये मिळणार आहे. असं पूर्ण प्रकरण असताना म्हणजे एस पी साहेबांनी पण आम्हाला भरोसा दिला, तरी पण डी वाय एस पी साहेब आहेत ना त्यांनी काय आम्हाला म्हणजे सहकार्य नाही केलं. की ते समोरून बोलत असताना म्हणजे की गुन्हा सिद्ध होत असेल तर तुम्ही दाखल करा असं एस पी साहेब आम्हाला समोर बोलले, म्हणजे त्यांना फोन लावून. तरी सुद्धा त्यांनी म्हणजे काय नुसते आम्हाला अक्षरशः महिनाभर नुसत्या फेऱ्या लावायला लावल्या आणि दोषीवरती म्हणजे कारवाई झालीच नाही थोडक्यात, फक्त आम्हाला फिरवलं गेलं महिनाभर.
काय मागणी आहे?
मागणी म्हणजे ज्यांनी हे सरकारी पेपर फिरवून गुन्हा केलाय म्हणजे सरकारी कागदपत्रांना हातभार हे लावलाय खरं म्हणजे, तर त्याच्यावरती गुन्हा दाखल होऊन त्यांना कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. आणि आमचा सातबारा आहे ना तो पूर्वी जसा होता ना तसा आम्हाला करून पाहिजे. बाकी आमची दुसरी काहीच मागणी नाही मिळत.
अम, ह्या प्रकरणाची आम्ही चौकल अशी चौकशी केली आणि अ, एक दिवशी कमिटी आम्ही स्थापन केली. त्या कमिटीमध्ये आम्हाला असं जाणवलं की कंप्लीट हा धोकाधडी किंवा गैरव्यवहार झालेला आहे आणि जी जमीन वाजगाववाल्यांची आहे ती अ, बारकू महादेव भंडारी यांची जमीन ही अ, वहाडचे रोहित अ, राऊत यांनी माझ्या कुटुंबाची आहे असं सांगून आणि ॲफिडेविट, खोटं ॲफिडेविट करून ती त्यांचे परस्पर नावे करून घेतलेली आहे. तर ही जमीन अ, वाजगाववाले जे रहिवासी आहेत त्यांना परत मिळावी, कारण ते अल्पभूधारक आहेत आणि त्यांना असं वाटलं असेल की यांना कोणी वाली नाही आणि यापुढे याची चौकशी सको सखोल अशी चौकशी होणार नाही. परंतु माझं असं म्हणणं आहे की जे आजचं मीडिया आहे किंवा आजचं जे अ, जग अपडेट होत आहे त्यानुसार अ, याच्यामध्ये चौकल चौकशी व्हावी आणि त्यांना पुरेपूर न्याय मिळावा असं माझं म्हणणं आहे.